arvind kejriwal यांच्या आत्ताच्या परिस्थितीतून काँग्रेसने धडा घ्यावा आणि देशाच्या प्रश्नांना प्राधान्य द्यावं. तसंच arvind kejriwal यांच्या विरोधात काँग्रेसने सर्वप्रथम तक्रार दाखल केली होती. याच तक्रारीमुळे दिल्लीचे मुख्यमंत्री arvind kejriwal तुरुंगात आहेत असा टोला दिनांक 1 एप्रिलला केरळचे मुख्यमंत्री पिनाराई विजयन यांनी काँग्रेसला लगावला. तसंच त्यांनी केजरीवाल यांच्या अटकेला काँग्रेसला जबाबदार धरलं. पण त्याआधी arvind kejriwal यांच्या अटकेच्या निषेधार्थ दिनांक 31 मार्च रोजी इंडिया आघाडीची जाहीर सभा दिल्लीच्या रामलीला मैदानावर झाली. या सभेत काँग्रेसचे नेते राहुल गांधी, सोनिया गांधी यांच्यासह आघाडीतील अनेक नेते मंचावर दिसले आणि काँग्रेसच्या नेत्यांनी केजरीवाल यांना नाहक फसवलं जात आहे असा आरोप केला. पण आता ईडीच्या चौकशीत केजरीवाल यांनी आपल्याच पक्षातील दोन नेत्यांची नावं घेतली आहेत, ज्यामुळे त्या दोन नेत्यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आतापर्यंत दिल्ली मद्य धोरण घोटाळ्यात काय माहिती समोर आली आहे, काँग्रेसने केजरीवालांविरोधात तक्रार का केली होती, केजरीवालांनी आपल्याच पक्षातील नेत्यांची नावं का घेतली आहेत, अशा सर्व गोष्टी आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहे साक्षात सावंत. सगळ्यात आधी दिल्ली मद्य धोरण घोटाळ्याची टाइमलाईन जाणून घेऊ. घोटाळ्याच्या टाइमलाईननुसार दिनांक 17 नोव्हेंबर 2021ला दिल्ली सरकारने नवीन उत्पादन शुल्क धोरण लागू केले. त्यानंतर दिनांक 8 जुलै 2022ला दिल्लीच्या मुख्य सचिवांनी धोरणाचे घोर उल्लंघन केल्याचा अहवाल दिला. मग दिनांक 22 जुलै 2022ला उपराज्यपालांनी नियमाचं उल्लंघन केल्याप्रकरणी सीबीआय चौकशीची शिफारस केली. पुढे दिनांक 19 ऑगस्ट 2022ला सीबीआयने तत्कालीन उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया यांच्या घरावर छापा टाकला. त्यानंतर दिनांक 22 ऑगस्ट 2022ला ईडीने अबकारी धोरणावर मनी लॉन्ड्रिंगचा गुन्हा नोंदवला. त्यानंतर सप्टेंबर 2022 मध्ये आम आदमी पार्टीचे संपर्क प्रमुख विजय नायर यांना सीबीआयने अटक केली. त्यानंतर मार्च 2023 मध्ये ईडीने तत्कालीन उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया यांना अटक केली. ऑक्टोबर 2023 मध्ये आप नेते संजय सिंग यांना ईडीने अटक केली. त्याच महिन्यात केजरीवाल यांना ईडीने पहिले समन्स पाठवले. त्यानंतर दिनांक 16 मार्च 2024ला भारत राष्ट्र समितीच्या नेत्या के कविता यांना ईडीने अटक केली आणि दिनांक 21 मार्च 2024ला दिल्ली मद्य धोरण घोटाळ्यासंबंधी केजरीवाल ईडीच्या समन्सला उपस्थित राहिले नाहीत, ज्यानंतर काही तासांनंतर उच्च न्यायालयानं त्यांना अटकेपासून संरक्षण देण्यास नकार दिला आणि ईडीने केजरीवाल यांना अटक केली. सध्या त्यांची रवानगी तिहार जेलमध्ये करण्यात आली आहे. दरम्यान आता केजरीवाल यांनी आपच्या कोणत्या दोन नेत्यांची नावं चौकशीत घेतली आहेत हेही जाणून घेऊ.
दिल्लीतील मद्य धोरणातील एक आरोपी विजय नायर हा मला नव्हे तर मंत्री आतिशी आणि सौरभ भारद्वाज यांना माहिती देत होता, असं मुख्यमंत्री arvind kejriwal यांनी चौकशी दरम्यान सांगितलं, असा खळबळजनक दावा ईडीनं न्यायालयात केला. यामुळे केजरीवाल यांच्या मंत्रिमंडळाच्या पहिल्या फळीतील 3 पैकी 2 मंत्र्यांवर चौकशीची टांगती तलवार लटकत असल्याचं स्पष्ट झालं आहे. मुळात केजरीवालांच्या अटकेनंतर वरिष्ठ मंत्री गोपाल राय यांच्यासह मंत्री आतिशी आणि सौरभ भारद्वाज यांनी प्रशासनाचा कारभार सांभाळला होता. पण या घोटाळ्यात त्यांची नावं थेट केजरीवाल यांच्याकडून घेण्यात आल्याने दिल्ली सरकारचे अस्तित्व धोक्यात आले आहे. त्यात आतिशी यांनी तर भाजपात सामील न झाल्याने मला अटक करण्यात येणार असल्याचा दावा केलाय, जो दावा याआधी मनीष सिसोदिया, सत्येंद्र जैन यांनी देखील अटकेपूर्वी केला होता. पण यात ज्या काँग्रेसने पहिली तक्रार केजरीवालांच्या विरोधात केली त्यांच्याबद्दल चकार शब्दही उच्चारायला आम आदमी पक्षाचे नेते तयार नाहीत. तर दुसरीकडे सौरभ भारद्वाज यांनी भाजप रामलीला मैदानावरची गर्दी बघून आम आदमी पक्ष कसा उभा आहे याचा विचार करत असल्याची टीका केली. पण या सगळ्यात पिनाराई यांनी मात्र काँग्रेसला केजरीवालांच्या अटकेसाठी जबाबदार धरलं, ज्यामुळे काँग्रेसला केजरीवालांच्या अटकेचा निषेध करणंही अवघड झालं आहे. त्यात आतिशी आणि सौरभ भारद्वाज हे दोघेही ईडीच्या रडारवर आल्याने आता दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदाची जबाबदारी सांभाळण्यासाठी केजरीवाल यांच्या पत्नी सुनीता केजरीवाल यांचं नाव पुढे येऊ लागलं आहे. त्यात संजय सिंग यांना 6 महिन्याच्या तुरुंगवासानंतर सर्वोच्च न्यायालयाने जामीन मंजूर केला आहे. पण दुसरीकडे आतिशी आणि सौरभ भारद्वाज यांची नावं खुद्द केजरीवाल यांनी घेतल्याने त्यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तरी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी MahaMTBच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि Facebook पेजला लाईक करा. धन्यवाद.